इथे बघा, फळं शिजत आहे आणि मी काय करते ना, हे बघा, पीठ मळते आणि घट्ट मळायचं आणि नाहीतर असं जरा मऊ होतं. हे जास्त वेळ झालं पीठ मळून ठेवल्यामुळं असं झालं. आणि जरा जाडसर लाटायचं, मी पातळच लाटते. मी लसूण घालते फक्त तेलामध्ये आणि त्यानंतर ना जिरी मोहरी लसूण घातल्यानंतर एक कुठलं तर डाळ टाकायचं, डाळ स्वच्छ धुवून टाकायचं आणि जाडसर लाटून त्याचं काप करून घालायचं. अशी मी गावाकडची पद्धत आहे असं फळं करायचं. तर नमस्कार, मी गीतांजली, माझ्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गायत्री अभ्यास करत आहे. हे बघा, गायत्री काय अभ्यास करत आहे. तर आता मठातनं आलेली आहे मी. गायत्री काय अभ्यास करते बाळा? गायत्री, वर बघ ना बाळा.
हे नाही, हे सोपला अभ्यास देते मी.
हा, अभ्यास दे बाळा. तर मठात नाही येताना ना, तर मी लोकांना अनुभव विचारत असते, तुमचं काय अनुभव आहे?
असं करायचं तर. सोपला दे.
हा, घे बाळा. तर ते ताई म्हणाले की ते खूप टेन्शनमध्ये होते. त्यांनी ॲक्च्युली खूपच टेन्शनमध्ये होते. थांबा, टीव्ही बंद करते. आणि त्यांनी म्हणत होते की तुला काय अनुभव आहे तू सांग. तर असं त्या ताई म्हणत होत्या. आणि आज पाऊस जास्त नाही पडला, गुरुवार, सर्वांना पहिला शुभ गुरुवार. आणि मग तर काय झालेलं, तर मी माझा अनुभव सांगितले की अशा पद्धतीने लग्नानंतर ना असं होतं परिस्थिती आणि आता खूपच छान छान झाली आहे. तर मी माझा अनुभव सांगितले मी त्यांना. तर ताई, मग तुम्ही काय सेवा करता, तुम्ही कसं करता? नवीनच होत्या त्या. आणि मग एक आणखीन एक ते टीचर आहेत, ते आणखीन एक आले आणि त्यांनी सांगितले की त्यांनी पण आधी दिंडोरी प्रणित सेवा करत होते, आता इथे मठातलं बंद झालं दिंडोरी प्रणित. त्यामुळं मग त्यांनी सांगितले की तिथे खूप सेवा देते. तर रात्री सेवा पण असते मठामध्ये, तिथल्या दिंडोरी केंद्रातलं बोलते आणि रात्री सेवा असती तिथे, पारण असतात, कला सांगतात, आपण तिथे राहून करू शकतो. तिथे रूम, पर्सनल रूम मिळतात आणि हॉलमध्ये पण झोपू शकतो. तिथे कमी पैशामध्ये असतं. तिथे असं मोठं हॉल असतं आणि बाथरूमची व्यवस्था आहे, आंघोळीची व्यवस्था आहे खाली. तिथे तेव्हा आम्ही 100 रुपयाला एक ताट जेवत होतो, पण जेवण खूपच छान असतं, काही टेन्शन नाही आहे. घरच्यासारखं जेवण असतं, खूप पोट भरून जेवण देते. तर काय टेन्शन काय आहे, फक्त तिथे बाळांचं आपलं शिक्षण वगैरे, नवऱ्याचं काम वगैरे त्याचं. तर मग आपण तुम्ही घरी पण सेवा करू शकता. तर त्यांना फोर व्हीलरवरून आणलं होतं ते एकटंच. ते खूपच त्रासलेले होते. आता मी त्यांना अनुभव विचारलं की मग त्यांनी म्हणले मला दुसऱ्यांचा अनुभव ऐकायला आवडत होतं आणि त्यांचा प्रॉब्लेम नंतर ते सांगितले की मी इतरांना अजून पुढच्यांना विचारत होते मी अनुभव. त्याच्यातली तोपर्यंत मी ह्यांनी म्हणले तुम्हाला आठवण असंच भेटले म्हणले स्वामी. स्वामी कसे भेटले म्हणलं तुम्ही आठवण करा. तोपर्यंत मी दुसऱ्यांना विचारते. ती दुसरी काय म्हणली की लव्ह मॅरेज झालेलं होतं, दोन्हीकडनं परमिशन मिळालं आणि लव्ह म्हणजे अरेंज म्हणजे दोन्हीकडे परमिशन मिळालं, आईवडिलांनी लग्न लावून दिलं.
आई
आणि त्यानंतर तिला डोक्याला मायग्रेनमध्ये तिला त्रास होत होता म्हण. आणि ती काय करत होती ती
मला इथपर्यंतच येते मला.
म्हणजे जरा जरी टेन्शन आलं घरात सारखं सारखं लग्न झालं की आजारी पडायची, जरा ढेबी आहे. मग त्या त्या टाई जरा जाडसर आहे, ढेबे आहेत. मग मिस्टर कशात म्हणतात त्यांनी सुकडे आहेत म्हणले त्यांनी. मग ते मिस्टर सुकडे तू जाडसर कसं काय म्हणतात, तिनेच सांगितले की लव्ह मॅरेज झालं आहे. आणि मग त्यानंतर ना तिला मेंदूमध्ये मुंग्या येणं, मग झोपूच वाटणं, डॉक्टरांकडून औषध घेऊन नुसतं झोपूनच राहायचं दिवसभर, यामुळेच ती त्या जॉबला जाते म्हणा. आणि काउन्सिलिंगचं काम करते म्हण, म्हणजे तिथे लोक म्हणजे एक बॅच आहे मग तिथे पर्सनल ॲडमिशन घ्यायला एक वगैरे आली बॅचला. हा उलटं काढली त्यांनी बाळा दिदो. तर पर्सनल बॅच वगैरेला आल्यावर तिने काय पगार जास्त आहे म्हणली तिने, पगार पडत आहे. तर मी तिला म्हणले की हा जर आपण जॉबला गेलं तर आजारी पडलं तर पण जावंच लागतं, तिथे समजून घेणारी व्यक्ती कोणीच नसतं, सुट्टी देत नसतात. आणि आता ती म्हणली की मला आता 2 वर्ष झालं लग्न होऊन, पण तिला मी म्हणले की आणखीन आपल्याला सेटल व्हायचं असेल तर मी आशा वर्कर आहे म्हणले, मी सेटल व्हायचं आपल्याला अजून नवऱ्याचं चांगलं काम मिळू दे असं असं आपण विचार करत असलं, गोळ्या वगैरे खाल्लं की आपल्याला अजून लवकर बाळ नाही होऊ दे असं तर त्रास होतो. म्हणून मी सांगितले ही एक समाजसेवा आशा वर्करचं आणि एक स्वामींची सेवा सेवेकरी आपण घडवणं हे खूप पुण्याचं काम आहे. आणि या वयात मला करून घेत आहेत स्वामी, तर लहान बाळांना घरात सांभाळत काहीतरी सेवा करून घेत तर याच्यात खूप खूप आपण पुण्यवान समजलं पाहिजे आपल्याला. हसत खेळत आपण राहतोय, आपल्याला काही कमी करून देत नाही स्वामी. आणि आपण लोकांना काहीतरी कळलं पाहिजे, एक देव असतं, एक काहीतरी सेवा असते असं आहे, हे एवढं सुद्धा माहीत नसतं काही लोकांना, तर ते कळलं पाहिजे आपण. तर खूप छान वाटतं. तर असो त्या ताईचा अनुभव झाला आता.
इथे इथं एवढ्यात फुलणार नाही.
तर ती औषध वगैरे घेत होती मग. आणि त्यांचे मिस्टर दर गुरुवारी रेग्युलर उपवास करतात म्हणे बायकोसाठी आणि ते सेवा करतात.
द दंपतीचं त पाच च छत्र्याचं त दंपतीचं त दलाचं च चमचाचं च चटणीचं जाजेचं च जबल्याचं ट टमाटरचं ठ ठस्याचं ड डमरूचं ढ ढोलाचं व वाणेचं त तबल्याचं थ थर्मसचं ड द दप्तराचं ध धनुष्याचं.
या ताई जे त्यांना मायग्रेनला त्रास होतो, तिने फक्त जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सेवा करते. पण तिला नवऱ्याचा अनुभव आहे की नवऱ्याने सेवा केल्यामुळं तिची तब्येत बरी आहे असा अनुभव आहे. तर मग मी माझा अनुभव आता दुसऱ्या ताईंचं बोलते. मी त्यांचं नाव वगैरे विचारलं नाही. ती कारमध्ये आली ना फोर व्हीलर, तर ती टेन्शनने का ग्रासलेली होती की 2 वर्ष झालं सुनेचं लग्न झालं आहे, पण सुनेचं त्यांना इतकं टेन्शन दिसत चेहऱ्यावर. बापरे म्हणले मी, बाबा एक सून काय काय करू शकते घरात आल्यावर. मी सूनच आहे यार, पण मी सासूबाईंचं ऐकत होते, मी सगळं ऐकत होते, कारण की मला एक सुसंस्कारी सून बनायचं होतं.
अरे जाऊ दे. हा.
त्यामुळं मी उठण्यापासून सकाळी पायऱ्या झाडणे, घरं झाडणे, सगळं टेरेस झाडणे, कधी टेरेस दररोज झाडत नव्हते पण गॅलरी झाडणे, सगळं झाडलोट झालं की आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करणं.
द धनुष्याचं. त पाच दंपतीचं धराचं च चमचाचं च छत्रीचं ज जाजेचं जबल्याचं ट टमाटरचं ठ ठस्याचं ड डमरूचं ढ ढोलाचं न बाणेचं त तबल्याचं थ थर्मसचं ल धनुष्याचं म मलाचं प पतंगाचं
कारण का की आपण ह्याच कामासाठी आलो असतो. न सांगता करणं, अजून काय करू काम याच्यामध्ये वाढ, हे विचारायचं. आधीपासून सवयच होती काम करण्याची, त्यामुळं मला एक करावं असं वाटत होतं की आपण कर्तव्यच असतं आपलं. तर पण ती सून जी आहे आताचा अनुभव, तर मी माझं माझं म्हणून मध्ये मध्ये का सांगते, कारण की कसं असतं की आपण
स फळाचं ब बत्ताचं ब बलजीचं म मजलीचं य यज्ञाचं ल लोधाचं स लसणाचं व वजनाचं श शामलाचं श शत्तोंचं स सस्याचं.
स्वतः कोरडा पाषाण आणि दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, तर असं पद्धतीचं अजिबात बिलकुलच आवडत नाही. तर त्यामुळं मी माझं प्रत्येकाच्या वेळेस मध्ये मध्ये माझं सांगत असते. आणि काय झालं मग, 2 वर्ष झालं मग त्यांनी खूप कळवळीने विचारत होते की काय अनुभव, सेवा केलं तर मला अनुभव येईल. तर
इथं इथं स स ते ज्ञानोबा लिहिती का?
असं असतं, आपल्या समोरच सगळं वाढून ठेवलं असतं ताटात पंचपक्वान्न, पण तुम्ही दुसरीकडे जाता.
स स स ते ज्ञानोबा इथं नाही फुललं इथं स स स ज्ञानोबा लिही ना.
तर त्याच्या आधी, ए बाळा हळू बोल, त्याच्या आधी सांगायची सेवा म्हणजे ना, तर तुम्ही
लिह. स स स ज्ञानोबाचं नाही पागल.
त्या आलेल्या सुनेला पण तुम्ही पण समजून घेतलं पाहिजे आणि ती का चिडचिडेपणा करत आहे, तिला काय आवडत नाही आणि तुम्ही का सारखं सारखं तेच करायला लावतं, तेही तुमचंही चूक असतं.
ज्ञानेश्वराचं लिही लिही ना. नको. लिहू तसंच. ला ली च बाळाच छ छत्रियाच त त्रिशूलच ञ
आता एवढ्या ठिकाणी फिरते, एवढा अनुभव घेते, पण सुना काही ठिकाणी सुना पण चांगल्या असतात, तर सासू लोक इतकं भयानक डेंजर असतात ना, <laughs> सांगायला की माझंच डोकं दुखायला सुरुवातीला गेलं.
झाली रे.
पण
हे तू अभ्यास करताना माझी टीचर असते म्हणून
सुना पण खूपच डेंजर असतात काही ठिकाणी, सासवा पण खूप डेंजर असतात. हे बघा लगेचच झालेलं आहे फळं मस्त गरम गरम.
टीचर.
चला मस्त झालेलं आहे. आणि आता जास्त शिजवलं तर कोरडं होतं आहे. आता आपण सर्व करून स्वामींना देऊया. आणि माझं तर आहे उपवास.
त्यामुळे मी नाही जेवणार आहे. आणि आज आमच्यात जे तुमच्यात काय उपास, खूप जण उपास सोडत नसेल, एकादशीसारखंच असतं भावाचा उपास, तुमच्यात कसं असतं कमेंटमध्ये सांगा. तर त्यांना एवढंच रिक्वेस्ट आहे की प्रत्येक जण आपल्याला सासू पण आईसारखी जसं समजून घेतलं तर काही विषय होत नाही. आणि सासू देखील आपल्या सुनेला मुलीप्रमाणे वागलं तर काहीच होत नाही. आणि उपाय म्हणजे ना, जर आपल्याला त्या व्यक्तीचा त्रास कमी होण्यासाठी उपाय म्हणजे सर्वात उत्तम उपाय म्हणजे नाम जप. नामात खूप ताकद आहे. स्वामींचं नाम जप तुम्ही दररोज 11 वेळी जप करा आणि संध्याकाळी मठात 6च्या आरतीला रेग्युलरपणे संकल्पयुक्त सेवा करा. 11 दिवस येणार आहे मी, तर माझा त्रास कमी होऊ दे असं एकदाच म्हणा. आणि त्यानंतर 11 दिवस या, 21 दिवस या, तर लगेचच हळूहळू आपल्याला जाणवतील की याच्यातून नक्कीच आपल्याला हे म्हणजे काय म्हणतात ते प्रचिती आपल्याला येईल स्वामींची. तर एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.